अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये आणि आज परत एकदा मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुवार हा म्हणजे आपल्या गुरूंचा वार आणि हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. बरेचसे जण गुरुवारी हा उपवास करतात, गुरूंसाठी उपवास करतात आणि त्याचबरोबर त्यांचा गुरुग्रह बलवान करण्यासाठी हा उपवास केला जातो. हा उपवास तुम्ही मनोभावाने केला, तुम्ही बाकीच्या दुसऱ्या कुठल्याही गोष्टी नाही केल्या तरीही चालेल, कुठले उपाय नाही केले, कुठली सेवा नाही केली तरीही चालेल. पण बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या तुम्ही ह्या दिवशी केल्या आणि ह्या दिवशी नाही केल्या, नाही केल्या म्हणजे करायच्याच नाही, जर का तुम्ही त्याकडे लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला त्यामधनं फायदा होईल. कसं असतं ना, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो आणि त्या दिवशी आपण त्यांना एक रिस्पेक्ट म्हणून किंवा त्यांची जाणीव ठेवून आणि ते आपल्यासाठी आहे, ते आपल्या ज्या काही गोष्टी आपल्या जीवनात घडत आहेत ते त्यांच्यामुळे घडत आहेत, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी तो दिवस साजरा करत असतो. आणि त्या दिवशी कशा असतात ना, काही न आवडत्या गोष्टी त्यांच्या असतात त्या आपल्याला त्या दिवशी करायच्या नसतात. आणि त्याचबरोबर अशा काही गोष्टी असतात की ज्या केल्याने त्यांना खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं आणि सदैव त्यांचा आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावर राहतो. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की गुरुवार हा खूप महत्त्वाचा आणि खूप शुभ दिवस मानला जातो. कुठलंही कार्य करण्यासाठी सुद्धा बरेचसे लोक विचार करत नाही, डायरेक्ट ते गुरुवारी ती गोष्ट करतात, कारण गुरुवारचा दिवस हा खूप शुभ आणि खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे चला आता आपण बघूया की नक्की असे कुठले गोष्टी आहेत त्या आपण ह्या गुरुवारच्या दिवशी करायला हव्यात आणि त्याचबरोबर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण गुरुवारच्या दिवशी करू नये. तर नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आणि अजूनपर्यंत तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्वक आणि नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि त्याचबरोबर असे भरपूर माहितीपूर्वक व्हिडिओ अजून परत येणार आहेत, तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि त्याचबरोबर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ सुद्धा आले की तुम्हाला लगेच कळेल. तर चला आपण सुरुवात करूया की नक्की गुरुवारी आपण कोणते काम करायला हवे, कुठले काम आपण आवर्जून करायला हवे. तर तुम्हाला मी सांगते की सगळ्यात पहिलं पांढरं चंदन, हळद किंवा गोरोचनचा टिळा जर का तुम्ही लावला गुरुवारच्या दिवशी तर ते नक्कीच लाभदायक असतं. त्याचबरोबर प्रत्येक वाईट काम सोडण्यासाठी उत्तम दिवस, या दिवशी उत्तम दिवस म्हणजे कारण ह्या दिवशी आपण संकल्प करायचा आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्ही कोणतंही काम सुरू केलं की तिथनं ती सुरुवात चांगल्या रीतीने होते आणि ती तुम्हाला लाभार्थे. तर त्यामुळे कुठलंही काम सुरू करण्याच्या आधी गुरुवारी संकल्प करून तुम्ही ते काम केलं तर ते सुद्धा तुम्हाला लाभार्थ आणि त्याचबरोबर त्याच्यातनं तुम्हाला फायदाही होतो.
त्याचबरोबर गुरुवारी पापांचे प्रायश्चित केल्याने पाप नष्ट होतात, कारण हा दिवस देवी देवतांचा आणि त्यांचे गुरु बृहस्पतींचा दिवस आहे. तर तुम्हाला जर का एखादी तुमच्या हातून चूक घडली असेल तर तुम्हाला देवासमोर माफी मागायची असेल तर नक्कीच त्या दिवशी तुम्ही ती देवासमोर बसून त्यांना माफी मागू शकता. आणि समजा तुमच्या हाती कुठलं पाप घडलं असेल तर ते सुद्धा त्या दिवशी नष्ट होतं, तुम्ही पाप मुक्त होऊ शकता. जर का तुम्ही तुमच्या इष्टदेवतांना मनापासून विनंती केली आणि त्यांची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीपासून भरपूर लाभ मिळेल. त्याचबरोबर उत्तर, पूर्व आणि ईशान्य या दिशेस जर का तुम्ही प्रवास केला तर शुभ मानला जातो आणि तुम्ही कोणत्या कारणानिमित्त जर का तिकडे जात असाल तर ते तुमचं काम झाल्याशिवाय राहत नाही किंवा तुम्हाला यशाची पायरी तुम्हाला तिथून नक्कीच मिळते आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यातनं लाभ होतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर धार्मिक, मांगलिक, प्रशासनिक, शिक्षण आणि पुत्राच्या रचनात्मक कार्यासाठी हा दिवस शुभ आहे. तर बघा, कोणतंही काम करायला घ्या तुम्ही तर ह्या दिवशी जर का तुम्ही त्याची सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे कोणतंही असू द्या, तुमचं धार्मिक काम असू द्या, मांगलिक म्हणजे तुमच्या घरातले शुभ कार्य असू द्या किंवा त्याचबरोबर तुमच्या ऑफिसमधले वगैरे काम असू द्या, शिक्षणाचे काम, म्हणजे कोणतेही काम गुरुवारी तुम्ही जर का ते काम केले, इष्टदेवताचं स्मरण केलं तर नक्कीच तुमचं ते काम त्या दिवशी लाभार्थी लागतं आणि त्याचबरोबर तुम्हाला ते फलदायी होतं. त्यामुळे नक्कीच या दिवशी तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता. आता आपण बघूया की अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला गुरुवारी करायच्या नाहीयेत. आणि त्याचबरोबर मी अजून थोड्या 2-4 तुम्हाला गोष्टी सांगते ज्या तुम्हाला गुरुवारी नक्कीच करायला हव्या. सोनं आणि तांब्याच्या खरेदीसाठी सुद्धा गुरुवारचा दिवस शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी धूपदीप लावल्याने आणि तुम्हाला सांगते धूपदीप आणि दान केल्याचं सुद्धा खूप महत्त्व जाणलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी सुद्धा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी घरात धूप दिल्याने ग्रह कलश, ताण आणि अनिद्रा ह्यापासून मुक्ती मिळते. तुम्हाला बऱ्याच दिवसापासून झोप येत नसेल, तुमची झोप उडाली असेल, तुमच्या डोक्यात सारखे काही ना काही विचार येत असतील तर ह्या दिवशी देवासमोर धूप दीप बत्ती करून तुम्ही त्यांचं स्मरण केल्यास तुम्हाला ह्या गोष्टींपासून मुक्ती मिळते आणि कोणत्याही कार्यात यश मिळतं. सोबतच मेंदू शांत राहण्यास तुम्हाला मदत मिळते. तुम्हाला मी माझा स्वतःचा आजचा अनुभव सांगेल. मी आज गुरुवार आहे आणि त्याचबरोबर आज माझा गुरुवारचा उपवास असतो, पण त्याचबरोबर तुम्हाला सांगते माझी तब्येत 2 दिवसापासून बरी नव्हती, पण 2 दिवसापासून तब्येत न बरी असून आज माझा गुरुवारही घडला नाही. आज तो उपवास माझा मोडला गेला कारण मला तेवढा त्रासच होत होता. पण मी माझ्या इष्टदेवतेला मी नामस्मरण सुद्धा केलं नाही, पण फक्त संध्याकाळी एक स्वामींची माळ जपली आणि त्यानंतर मला इतकं छान वाटायला लागलं. मी सांगते, मी अगदी व्हिडिओ बनवायला सुद्धा तयार नव्हते, माझी तब्येत एवढी डाऊन होती, पण स्वामींचं एक माळ्याचं नामजप करून किंवा आणि अजून एक गुरुदत्त श्री गुरुदेव दत्त ह्याची सुद्धा मी एक माळ जपत असते.
तेवढ्या दोनच गोष्टी करून मला तुम्हाला सांगते, मला इतकं फ्रेश वाटायला लागलं आणि आता मी तुमच्या समोर बसली आहे. तर समोर उदाहरण आहे माझ्या हाती, गुरुवारही घडला नाहीये, काहीच नाही. पण जर का त्यांचा आशीर्वाद तुमच्या मागे असला आणि त्यांना तुम्ही मनोभावे सांगितलं की माझी कामं अडली आहेत, माझ्या गोष्टी, माझं माझं मला असं कार्य करायचं आहे, मला तुम्ही कार्यामध्ये मला आता काहीतरी होत आहे किंवा अशा गोष्टी होत आहेत, तर तुम्ही मला मदत करा, ते नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतात. माफ करा, तर नक्कीच तुमच्या हाकेला ते धावून येतात आणि त्यानुसार ते तुमच्या सदैव मागे तुमच्या डोक्यावर त्यांचा हात राहतो आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद सदैव मिळत राहतो. तर ह्या पद्धतीने बघा, आपल्याला कधीही कोणतीही गोष्ट हवी असेल मनाने तुम्ही गोष्ट मागा आणि त्याचबरोबर त्यांच्यावरचा विश्वास सोडू नका, नक्कीच ते तुमच्या हाकेला धावून येतील. त्याचबरोबर गुरु अशुभ किंवा कमजोर असल्यास पिंपळाच्या झाडाखाली पाणी तुम्हाला तिथं अर्पण करायचं आहे आणि ह्याच्याने तुमचं जे गुरुबळ आहे ते स्ट्रॉंग होतं. त्याचबरोबर सर्वात विशेष म्हणजे या दिवशी धूप दिल्याने परलौकिक मदत मिळते, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला मदत मिळते. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे सेवन करावे. कधीही तुम्हाला कोणतीही गोष्ट हवी असेल किंवा तुम्ही म्हणजे कपडे तुम्ही घालताय, पिवळे वस्त्र घाला, अन्न पिवळं खा, अशा बऱ्याचशा गोष्टी. कारण पिवळा रंग हे बरेचसे म्हणजे आपले गुरु जे आहेत स्वामी समर्थ महाराज, गुरुदेव दत्त, त्याचबरोबर अजून तुम्हाला सांगते गजानन महाराज, हा पिवळा आणि केशरी रंग जो आपण म्हणतो ना, हे यांचे आवडते रंग आहेत. त्यामुळे आपण जर का पिवळ्या रंगाचा ग्रहण केला किंवा आपण ते कपडे घातले किंवा त्याचबरोबर त्यांची उपासना पिवळ्या रंगाच्या फुलांनी वगैरे सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ह्या होत्या तुम्ही करायला हव्या. आता नाही काय करायचं आहे ते पटपट ऐकून घ्या, कारण व्हिडिओ मोठा होतोय आणि ह्या गोष्टी नक्कीच तुम्हाला ह्या दिवशी नाही करायच्या आहेत. त्यामध्ये या दिवशी बरेचसे जण म्हणजे माणसांमध्ये मी सांगते कटिंग शेविंग करतात, ते तुम्हाला करायचं नाहीये. शरीराच्या कोणत्याही भागाचे केस कापू नये. तुम्हाला म्हणजे बायका काय करतात, वॅक्सिंग करतात, हे करतात, ते करतात, अजिबात तुम्हाला ते करायचं नाहीये. संतान सुखात अडथळे येतात. जर का तुम्हाला म्हणजे संतती होत नसेल तर ह्या दिवशी गुरुवारी, शक्यतो गुरुवारी केस कापणे, तुमचं लेडीजचं ते वॅक्सिंग करणं वगैरे ह्या दिवशी करू नका. संडे वगैरे तुमच्यासाठी आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणजे जनरली मी महिलांना गृहीत धरूनच बोलतेय, बाकीचं माणसांनी त्यांचं केस कापणं, दाढी करणं वगैरे करू नये. त्याचबरोबर दक्षिण, पूर्व, नैऋत्य दिशेस प्रवास करू नये. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मला असं वाटतं की तुम्ही लिहून घेतलं तर तुम्हाला जास्ती फायदा होईल. कारण कसं होतं ना, आपण ऐकतो पण नंतर आपण विसरून जातो, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात राहू द्या.
गुरुवारी मीठ खाऊ नये असं सांगितलं जातं. तर आता ह्यावर आपण असं म्हणणार की मीठ न खाता कसं आपलं जेवण होईल? तर गुरुवारी तुम्हाला सांगते, जे केमिकल युक्त मीठ असतं ना ते नका खाऊ. तुम्ही खडे मीठ आणि त्याचबरोबर शेंदी मीठ तुम्ही असतं तर तुम्हाला उपवासच असतो, त्यामुळे उपवासामध्ये तुम्ही शेंदी मीठ खाल्लं तर चालतं. त्याचबरोबर जो केमिकल युक्त पावडर, टाटा नमक हे ते असतं तर ते खाऊ नका. शेंदी मीठ किंवा खडे मीठ तुम्ही खाऊ शकता. खडे मीठ मिक्सरमध्ये फिरवा आणि ते तुम्ही ॲज अ पावडर त्या दिवशी वापरू शकता. याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो आणि प्रत्येक कार्यात तुम्हाला अडथळे निर्माण होतात. त्याचबरोबर या दिवशी दूध आणि केळी खाणे वर्ज्य मानले जाते, त्यामुळे दूध आणि केळी सुद्धा ह्या दिवशी आपल्याला खायचे नाहीयेत. त्याचबरोबर या दिवशी कपडे धुणे, लादी पुसणे देखील वर्ज्य मानले जाते. तर तुम्ही म्हणाल देवाची पूजा करायची आहे तर लादी पुसणं वगैरे कसं? तर बघा कसं असतं ना, आपल्याला किती आपलं घर स्वच्छ ठेवता येईल तेवढं लक्षात घ्यायचंय. झाडू तर आपण मारतोच, पण एखाद्या वेळेस आपल्याला वाटतंय की ही जागा खराब वाटते तर तेवढ्यापुरतं तेवढं पुसून घ्या, अगदी अख्खं घर नका. कारण गुरुवार हा जो वार आहे हा गुरूंचा वार आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचा सुद्धा बघा हा वार आहे, त्यामुळे लक्ष्मी ह्या दिवशी आपल्या घरात वास करते. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि रविवारी या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात कायम वास करते आणि त्या दिवशी तुम्हाला तुमचं घर खूप स्वच्छ ठेवायचं असतं, त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जसं मी बायकांना सांगितलं की तुमची केस धुवू नका या दिवशी, अजिबात तुमचे केस धुवू नका. गुरूंचा वार असल्यामुळे ते अजिबात चालत नाही, त्यामुळे ह्या गोष्टींकडे काळजी घ्या. तर आजचे हे जे नक्की काही गोष्टी होत्या ज्या कराव्या आणि नाही कराव्या, हे तुम्हाला कशा वाटल्या आणि त्याचबरोबर ह्याच्यावरचा अभिप्राय काय आहे तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर तुम्ही काय काय करता आणि काय काय नाही करत ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगू शकता. तर असेच अजून नवनवीन व्हिडिओज घेऊन येणार आहे मी, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे व्हिडिओज आले की तुम्हाला नक्कीच कळेल. तर भेटूया परत एकदा परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.